मी ओंकार चव्हाण, शिवसेनेचा उपशहर प्रमुख, ठाकरे गटाचा. गेल्या काही दिवसापासून जे भारतामध्ये वक्फ बिलाबद्दल चर्चा चालू आहे व विरोध चालू आहे, तशा या विरोधाला माझा पहिले तर निषेध आहे. आणि जे उद्धव साहेबांनी जे वक्फ बिलाच्या असल्या जुलमी कायद्याला, वक्फ बिलच्या जुलमी कायद्याला समर्थन करत आहे, असे आपले हिंदूंचे अनेक मंदिर व अनेक देवळं हे वक्फ बिलाच्या नावावर लुटले गेलेले आहे. अशा या कायद्याला व अशा हिंदू नेत्याला माझा निषेध आहे. व त्यांनी बाळासाहेबांचं थोडंही हिंदुत्वाचा न विचार करता त्यांनी त्यांच्या अजेंडाला कायम ठेवलेला आहे. मुसलमानांना जे साथ देऊन त्यांनी त्यांचा अजेंडा कायम ठेवलेला आहे, अशा ह्या नेत्याला व अशा उद्धवाला मी जाहीर निषेध करतो आणि मी या माझ्या पदाचा राजीनामा देत व मी शिवसेना पक्ष सोडत आहे अशी जाहीर करत आहे.
संजय राऊत असं म्हणतात की उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व जे आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं आहे, बाळासाहेब ठाकरेंचं पण हिंदुत्व जे आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व होतं, भाजपाचं हिंदुत्व बेगडी हिंदुत्व आहे असं संजय राऊत म्हणतात.
हिंदुत्व हे बाळासाहेब असते तेव्हा होतं हिंदुत्व, आता हे हिंदुत्व नाही, हे मोगल सेना आहे, शिवसेना नाही, हे मोगल सेना आहे.